नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. याला व्हेज बिर्याणी म्हणा किंवा दम बिर्याणी म्हणा, तुमची चॉईस आहे. <laughs> काय म्हणणार ते कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. जे नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक शेअर करा, कमेंट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मी व्हेज बिर्याणीसाठी घेतलेला आहे फ्लावर. तुम्ही कुठलेही भाज्या घ्या, फक्त त्या मोठ्या मोठ्या चिरलेल्या पाहिजेत. तर हे धुवून घेतलेलं आहे स्वच्छ निवडून मी फ्लावर घेतलेले आहेत. बीन्स जर असतील तर तुम्ही ते बीन्स पण यूज करू शकता. माझ्याकडे सध्या बीन्स नाहीत, त्यामुळं मी इथं गाजर फ्लावर घेतलेला आहे आणि एक मटर एक आहे माझ्याकडे, मटर नंतर यूज करणार आहे. तर हे गाजर फ्लावर त्यात जातील पुदिन्याचे पत्ते, 15-16 पुदिन्याचे पत्ते, एक हिरवी मिरची जी की मी मधून कट केलेली आहे, एक किंवा दोन टाका, तुमच्या चवीनुसार टाका. यात जाईल हळद, लाल तिखट, तुम्हाला हवं तसं लाल तिखट टाका, आणि मीठ. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमच. हिरवी विलायची टाकलेली आहे 2 ते 3. त्याचबरोबर आता याला मी मिक्स करेन. यात जाईल अर्धा टीस्पून शाही जिरा. याला अगोदर आपण मॅग्नेटसाठी ठेवणार आहोत आणि 1 ते अर्धा इंच विलायचीचा तुकडा. यात जाईल दही. आणि याला आपण आता मिक्स करून ठेवणार आहोत. पुढची प्रोसेस होईपर्यंत ते मिक्स होईल छानपैकी आणि मॅग्नेट पण होईल. तर मी हे आता मिक्स करून ठेवलेलं आहे. आता मी इथं लांब लांब चिरून घेतलेला कांदा आहे हा, याला आता फ्राय करून घेते. यात आलं लसूण पेस्ट पण जाणार आहे, सॉरी, अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट जाईल. हे पण आपण मिक्स करून घेतोय याचसोबत. आणि हे बासमती चावल म्हणजे राईस आहेत, याला मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता याला आपण 5 मिनिट कुक करून घेणार आहोत.
इथे मी तेल घेतलेलं आहे, थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त आहे. यात मी काजू टाकणार आहे. काजू फ्राय करून घेते अगोदर. तुम्हाला काजू नको असतील तर स्किप करू शकता, काजू हे ऑप्शनल आहे. याला हलकंसं फ्राय करून घेते तेलामध्ये. त्यानंतर आपण जो कांदा आहे तो कांदा फ्राय करणार आहोत. काजू आपले झालेले आहेत बघा फ्राय मस्तपैकी. आता यात जाईल आपला कांदा, जो की लांब लांब असा कट करून घेतलेला आहे. याला मी फ्राय करून घेते. तळून घ्यायचा आपल्याला आहे, जसं आपण चिवड्यासाठी वगैरे तळतो ना तसा आहे. तर इथंपर्यंतच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तेल जशाच तसं ठेवते. आणि हे जे राईस आहे ते आपण शिजवून घेऊया. तर इथे मी भरपूर असं पाणी ठेवलेलं आहे आपले तांदूळ बॉईल करून घेण्यासाठी. त्यात जाईल भरपूर असं मीठ, कारण मीठ भरपूर किती जरी घातला तरी भरपूर यासाठी घालायचं आहे. जे तांदूळ आहे ते जितकं पाहिजे तितकंच मीठ घेतं, त्यामुळं मी थोडं जास्त प्रमाणात मीठ टाकते. राहिलेलं पाण्यामध्येच राहून जातं. आता यात जाईल दालचिनी, हिरवी विलायची आणि एक मिरची. तर पाण्याला उकळी येऊ द्या छानपैकी. उकळी आल्यानंतर आपण हे मसाले काढून घेणार आहोत. आता या पाण्यामध्ये आपण ज्यात कांदा तळलेला आहे तेच तेल 1 टीस्पून मी या पाण्यामध्ये यूज करते, जेणेकरून याची टेस्ट खूप छान येते आणि एकदम मस्त अशी ही बिर्याणी लागते. तर हे मसाले तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल तर असंच जरी यूज केला तरी काही हरकत नाही. यात मी टाकणार आहे केवडा इसेन्स. केवडा इसेन्समुळे छान असा स्वाद येतो आणि मस्त लागतं. तर 1 टेबलस्पून मी केवडा इसेन्स टाकते. असेल तर टाका, नसेल तर स्किप जरी केला तरी चालेल. आणि यात जातील हे तांदूळ. आता याला आपण 5 मिनटं उकळू देणार आहोत, जेणेकरून हे 80% शिजेल इतपत, 80 ते 70% शिजेल इतपत आपण याला उकळून घेणार आहोत. तर एका साईडला आपलं जे राईस आहे ते कुक होत आहेत, थोडेसे कच्चे पक्के असे. आणि आता मी परत कढई ठेवलेली आहे, त्यात तेल आहे, तेच त्या तेलाला मी काढून घेणार आहे थोडंसं तेल.
थोडं तेल काढते मी यातलं. हे तेल कशासाठी काढते मी पुढं सांगेन तुम्हाला. तर यात जाईल हा आपला फ्राय केलेला कांदा, परत त्यातच जाईल. <clears throat> याला मी फुल फ्लेमवरती ठेवलेला आहे. यात जाईल आपली ही मिक्स मॅग्नेट केलेली भाजी. याला मी फ्राय करून घेते थोडंसं 1-2 मिनिट, जास्त पण फ्राय करणार नाही, थोडंसं कच्चं पक्का असं फ्राय करायचं आहे, कारण याला दम दिल्यानंतर हे छान असं शिजेल म्हणून. तर यात जातील मटर. मटर म्हणजे स्टोअर केलेले होते, फ्रेश मटर काही नव्हते माझ्याकडे. मटर आधी का टाकायचं नाही, कारण मटरसाठी जास्त वेळ लागत नाही दम देण्यासाठी, त्यामुळं मी नंतर टाकलेला आहे मटर. तर याला फ्राय करून घेते मी. आपले जे राईस आहे ते पण कुक झालेलं आहे साईडला. आता जे राईस आहे आपण शिजवलेलं ते राईस आपण यात घालून घेऊ. हे बघा, 80% राईस कुक झालेला आहे. मी फ्लेम लहान करते आणि याचं पूर्ण राईस काढून घेऊन यात घालते. आता इथे यूज करणार आहोत आपण जे तेल आपण काढलं होतं तेच तेल मी इथं घालते वरती, याने टेस्ट खूप छान येते, त्यामुळं हेच तेल आपण इथे यूज करणार आहोत. अजून पाणी आपल्याला जर यूज करायचं असेल म्हणजे पाणी घालावं लागेल, जे तांदळाचं पाणी काढलेलं आहे तेच पाणी आपण इथे यूज करणार आहोत. हे जे मसाल्याचं पाणी होतं ते पाणी इथे यूज करते. तुम्ही केसरचं पण पाणी यूज करू शकता. यात जातील आपले रोस्ट केलेले काजू, हे याच्यावरती जाईल पुदिन्याचे 2-4 पत्ते. मसाल्यामध्ये पण आपण टाकलोय असेल तर याच्यावरती पण टाका. आणि याला दम द्यायचा आहे आता 20 मिनिटासाठी.
पण आपली बिर्याणी ही झाली का, त्याला मी काढून घेते. एकदम मस्त झालेली आहे, दिसते तर मस्त. याला मी सर्व करून घेते. बघा किती छान रंग आलेला आहे, एकदम मस्त पण दिसायला झालेली आहे. अशा पद्धतीने करून पहा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.